निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत 58 प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. 12.5 एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: 12.5 एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा 58 प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पाअंतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
जिल्हा बँकेने आजपर्यंतच्या वाटचालीत इतिहास रचला असून 100 कोटी रुपयांच्या नफ्याचा टप्पा पार केला आहे, अशी माहिती आज जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाहूयात.
आपण सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सन 2023-24 या आर्थिक वर्षाच्या एकूण उलाढालीच्या संदर्भात एक अहवाल आणि माहिती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या सगळ्या सभासदांना, संस्थांच्या सगळ्या हितचिंतकांना आणि जिल्हावासियांना देण्यासाठी एकत्र आलो आहोत. माझ्यासोबत जिल्हा बँकेच्या संचालिका सन्माननीय नीता राणे मॅडम, संचालक सन्माननीय समीर सावंत, संचालक सन्माननीय ओटवणेकर साहेब, त्याचप्रमाणे बँकेचे CEO सन्माननीय डोईफोडेजी, डेप्युटी CEO सन्माननीय गावडे साहेब, कर्ज विभागाचे प्रमुख वरक साहेब आणि सर्व अधिकारी, प्रशासनाचे विभागाचे प्रमुख सन्माननीय सामंत आणि सर्व प्रमुख अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्हा बँकेने या वर्षात केलेल्या उलाढालीमध्ये आजपर्यंतच्या वाटचालीतला एक इतिहास यावेळी रचलेला आहे. जिल्हा बँकेला या वर्षाच्या आर्थिक उलाढालीमध्ये 9 कोटी 54 लाखाच्या नफ्यामधल्या वाढीसह आम्ही 100 कोटी रुपयाचा नफ्याचा टप्पा यावर्षी पार केलेला आहे आणि आज 100 कोटी 26 लाख एवढा नफा या ठिकाणी आम्ही यावर्षी प्राप्त केलेला आहे. त्याचप्रमाणे निव्वळ नफासुद्धा ज्या ठिकाणी मागील वर्षी तो 20 कोटी 21 लाख एवढा होता, यावर्षी त्याच्यामध्ये वाढ होऊन तो सुद्धा 26 कोटी रुपयापर्यंत निव्वळ नफा झालेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या ठेवी ज्या होत्या त्या ठेवीसुद्धा मागील वर्षी जवळपास 26 कोटी 2,92,000 रुपये इतक्या ठेवी होत्या. यावर्षी त्याच्यामध्ये सुद्धा 369 कोटी रुपयाची भरीव अशा प्रकारची वाढ झाली आणि यावर्षी जिल्हा बँकेच्या ठेवी 2972 कोटी 79 लाख एवढ्या पर्यंत गेलेल्या आहेत. आम्ही आता 3000 कोटी रुपयाच्या टप्प्याच्या अगदी जवळ येऊन पोचलेलो आहोत. खरं म्हणजे यावर्षीच तो टप्पा पूर्ण झाला असता, परंतु शासनाकडील काही ठेवी कमी झाल्यामुळे जवळपास 120 कोटी रुपये हे शेवटच्या 2 दिवसात कमी झाले आणि त्यामुळे आमचा 3000चा टप्पा आम्ही पार करूनसुद्धा पुन्हा मागे आलो आणि तरीसुद्धा 2972 कोटी 79 लाख रुपये इतक्या पर्यंत यावर्षी आमची मजल गेलेली आहे. कर्ज व्यवहारांच्या बाबतीमध्ये सुद्धा 182 कोटी 93 लाख एवढ्या प्रमाणामध्ये आम्ही कर्ज व्यवहार वाढवला आणि आज कर्ज व्यवहार हा 2418 कोटी रुपयांपर्यंत यावर्षी पोचला आणि त्यामुळे जिल्हा बँकेच्या एकूण व्यवसायामध्ये 552 कोटी 80 लाख एवढी एका आर्थिक वर्षामध्ये वाढ झाली आणि त्यामुळे आज आपला एकूण व्यवसाय हा 5390 कोटी 89 लाखापर्यंत पोहोचलेला आहे. आम्ही नक्की 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 6000 कोटीचा जो टप्पा गाठायचा उद्दिष्ट आहे तो सुद्धा निश्चितपणे पूर्ण करण्याच्या दिशेने आपली वाटचाल सुरू झालेली आहे. त्याचप्रमाणे CRAR की ज्याच्यामध्ये बँकेची खऱ्या अर्थाने सुदृढता तपासली जाते, त्यामध्ये भांडवल पर्याप्तता प्रमाणाच्याच यालाच CRAR म्हणतात आणि ते प्रमाण मागील वर्षी 10.83% होतं, त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होऊन यावर्षी ते 11.5% गेलेलं आहे.
आणि भागभांडवलामध्ये सुद्धा या आत्तापर्यंतच्या वाटचालीमध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आणि त्यामुळे भागभांडवलसुद्धा या ठिकाणी 3 कोटी रुपयाने यावर्षी वाढलं आणि इतर निधींमध्ये सुद्धा 78 कोटी 27 लाख रुपयांची वाढ होऊन या ठिकाणी स्वनिधीमध्ये 81.36 कोटीने वाढ होऊन एकूण स्वनिधी आज 484 कोटी 13 लाख रुपयापर्यंत यावर्षी पोचलेला आहे. आणि त्याचबरोबर बँकेचे खेळते भागभांडवल त्याच्यामध्ये सुद्धा यावर्षी 406 कोटी रुपयांची वाढ झाली आणि त्यामुळे खेळते भागभांडवल यावर्षी 3735 कोटी 63 लाख एवढ्यापर्यंत पोचलेलं आहे. NPAच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ न होता उलटं यावर्षी NPAचं पर्सेंटेज हे 0.2ने कमी झालेलं आहे. निव्वळ NPA इतक्या वर्षात जशी आपली वाटचाल आहे त्याच पद्धतीने यावर्षीसुद्धा निव्वळ NPA आपला 0% राहिलेला आहे. आणि या सगळ्या वाटचालीमुळे जिल्हा बँकेला मागील वर्षी जो ऑडिट वर्ग अप्राप्त झाला तसाच तो यावर्षीसुद्धा ह्या सगळ्या उलाढालीच्या अनुषंगाने ऑडिट वर्ग निश्चितपणे अप्राप्त होणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या आर्थिक वर्षामध्ये आमच्या बँकेच्या सगळ्या सभासदांनी, बँकेच्या सगळ्या ठेवीदारांनी, बँकेच्या सगळ्या कर्जदारांनी ज्या पद्धतीने बँकेच्या या सगळ्या वाटचालीसाठी मदत केली, आमचे सगळे बँकेचे कर्मचारी, सर्व संचालक मंडळ, नेते मंडळी, या सगळ्या मंडळींनी सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्यामुळे आज एवढी भरारी आम्ही जिल्हा बँकेच्या या वाटचालीमध्ये घेऊ शकलो. आणि त्यामुळेच आपलंसुद्धा सगळ्यांचं यासाठी फार मोठं मोलाचं योगदान आम्हाला मिळालेलं आहे की वेळोवेळी आपल्या माध्यमातून बँकेच्या वेगवेगळ्या योजना, बँकेच्या कामकाजाची माहिती आपण जनतेपर्यंत पोचवली आणि त्यामुळे निश्चितपणे ठेवींमध्ये मोठी वाढ होण्यासाठी त्या निमित्ताने आम्हाला मदत झाली. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या जिल्हावासियांचे सगळ्या कर्मचारी, अधिकारी आणि वेगवेगळ्या शासनाच्या विभाग, सहकार विभाग असेल, पणन विभाग असेल, नाबार्ड असेल, रिझर्व्ह बँकेचे अधिकारी असतील, या सगळ्यांना मी या निमित्ताने धन्यवाद देऊ इच्छितो. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आदरणीय नारायणराव राणेसाहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, या ठिकाणी निलेशजी राणेसाहेब, आमचे सहकारी संचालक आणि आमदार नितेशजी राणेसाहेब, या सगळ्यांनी वेळोवेळी या सगळ्या वाटचालीमध्ये जे आम्हाला मार्गदर्शन आणि सहकार्य केलं, यामुळे ही वाटचाल करणं आम्हाला शक्य झालं. माझ्या सगळ्या सहकारी संचालकांनी यासाठी खूप चांगली मेहनत घेतली, सहकार्य केलं आणि त्यामुळेच आज चांगलं या संपूर्ण कोकणातल्या तिन्ही बँकांमध्ये पुन्हा एकदा अग्रस्थानी येण्याचं मान यावर्षी सिंधुदुर्ग बँकेला पुन्हा एकदा प्राप्त झाला. रत्नागिरी रायगडच्याही पुढे पुन्हा एकदा मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही पुढे गेलो आणि म्हणून निश्चितपणे हीच वाटचाल या पुढच्या काळामध्ये कायम ठेवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, एवढं या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छितो. असंच सहकार्य आणि आशीर्वाद या ठिकाणी जिल्हावासियांनी आमच्या सोबत ठेवावे. या जिल्हा बँकेला निश्चितपणे आपल्या सगळ्यांची बँक आहे, त्या जिल्हा बँकेला पुढे नेण्यासाठी सगळ्यांनी अशाच प्रकारचं मोलाचं योगदान द्यावं असं या निमित्ताने मी सांगतो. आता या आर्थिक वर्षामध्ये जवळपास 552 कोटी रुपयाची उलाढाल वाढली आहे. निश्चितपणे येत्या आर्थिक वर्षामध्ये ती 600 कोटीपेक्षा जास्त रकमेने उलाढाल वाढेल आणि त्यामुळे एकदम सहजरित्या आम्ही 6,000 कोटीचा टप्पा या आर्थिक वर्षामध्ये गाठू याची आम्हाला खात्री आहे. NPA कमी करणं हे खरं म्हणजे यावर्षी फार मोठं आव्हान आमच्यासमोर होतं, कारण बऱ्याच ठिकाणी कर्जदारांच्या बाबतीमध्ये थकबाकीचं प्रमाण वाढत होतं, पण तरीसुद्धा सगळेच कर्जदार हे शेवटी जिल्हावासी आहेत आणि त्यामुळे त्या सगळ्या कर्जदारांना बँकेची भूमिका समजावून सांगितली. शेवटी कर्जदाराला सुद्धा ही बँक आपलीच वाटते आणि त्यामुळे त्या कर्जदारांना ज्या पद्धतीने आम्ही ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या, त्यांना त्याचं महत्त्व समजावून सांगितलं, त्यामुळे आम्हाला हा NPA कमी करण्यासाठी सगळ्याच कर्जदारांनी आपली थकबाकी भरण्यासाठी मदत केली आणि म्हणून आम्ही त्या गोष्टीमध्ये यशस्वी होऊ शकलो. कर्जाच्या बाबतीमध्ये अजूनपर्यंत काही नवीन रिकव्हरी नाही आहे, तर त्या संदर्भात, कारण खास करून विकास संस्थांच्या माध्यमातून जे कर्ज वितरण होतं त्याची वसुली खूप कमी प्रमाणामध्ये मार्चपर्यंत करतो आणि एप्रिलपासून जून ह्या पहिल्या 3 महिन्यामध्ये ही शेती कर्जांच्या संदर्भातली वसुली चालू असते. त्यामुळे खावटी असेल, शेतीपूरक व्यवसाय असतील, शेती साठी आवश्यक असणारं जे काही कर्ज पुरवठा आहे तो असेल, हा विकास संस्थांमार्फत केलेला जो कर्ज पुरवठा आहे त्याची वसुली ही साधारणतः जून महिन्यात केली जाते. असं व्हायचं की आपल्याकडे विकास संस्थांमार्फत जो कर्ज पुरवठा केला जातो त्याचा जो व्याजाचं सबवेन्शन आहे याच्यामध्ये राज्य शासन आणि केंद्र शासन या दोघांचाही एक काही भाग असतो.
आणि तो भाग आतापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा की शेतकरी कर्ज परतफेड करताना ते व्याज सगळं पूर्ण पेड करतात आणि मग हा 6% व्याजाचा जो फरक आहे हा एक वर्षात 1.5 वर्षामध्ये शासनाकडनं विकास संस्थांकडे येतो आणि विकास संस्थांकडनं तो पुन्हा त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा केला जातो. ही कार्यपद्धती मागील इतक्या वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. कारण शेवटी त्या विकास संस्था ह्यासुद्धा शेतकऱ्यांच्याच संस्था आहेत, त्यामुळे जर ते व्याज वसूल नाही झालं तर त्या विकास संस्था तोट्यात जातात आणि म्हणून आपण आपल्याकडे तशा पद्धतीची कार्यपद्धती आपल्या जिल्ह्यामध्ये चालू ठेवली आहे. आजपर्यंत जवळपास सगळ्याच विकास संस्थांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आगाऊ व्याज घेतलं जातं आणि मग वर्ष 1.5 वर्षानंतर वर्षभरामध्ये साधारणतः शासनाकडनं ते व्याजाची रक्कम ही त्या शेतकऱ्याला परत केली जाते. परंतु आता त्याच्यामध्ये एक प्रगती अशी झालेली आहे की आता यापुढच्या काळामध्ये ही व्याजाची रक्कम त्या शेतकऱ्याच्या खात्यात थेट शासनाकडनं जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती यावर्षीपासून सुरू होणार. त्यामुळे तो जो काही कालावधी लागत होता इतका एक वर्षभराचा, तो सुद्धा या पुढच्या कालावधीमध्ये तो लागणार नाही. त्यामुळे त्याचं जूनमध्ये त्याने कर्ज परतफेड केल्यानंतर त्याचा रिपोर्ट गेल्यानंतर पुढच्या 6 महिन्याच्या आत ह्या सगळ्या व्याजाची सबवेन्शन जी आहे ही त्याची रक्कम त्याला परत लगेच मिळणार आहे. आज एक गोष्ट चांगली आहे की आता नजीकच्या ह्या 2 वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या व्यवसायांसाठी जिल्हा बँकेकडनं कर्ज घेऊन आपले व्यवसाय उभारण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आम्ही अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम असेल, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम असेल, या सगळ्या योजनांच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी कर्ज वितरण करतो. आज सिंधुरत्नसारख्या योजनेच्या माध्यमातून सुद्धा ज्या पद्धतीने आम्ही कर्ज वितरण करायला लागलो आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या आर्थिक व्यवहारामध्ये आपल्याला स्थानिक लोकांना व्यवसाय निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज वितरण या आर्थिक वर्षामध्ये झालं आणि त्यामुळे जवळपास 200पेक्षा जास्त नवीन उद्योग या जिल्ह्यामध्ये या आर्थिक वर्षामध्ये विकास संस्थांच्या माध्यमातून असेल, आमच्या थेट फायनान्सच्या माध्यमातून असेल, या सगळ्याच्या माध्यमातून उभे राहिले. आणि त्याचप्रमाणे वाहन कर्जाच्या बाबतीमध्ये खूप अत्यल्प प्रमाण आमच्याकडे वाहन कर्ज घेण्याचं होतं, ते प्रमाणसुद्धा आत्ता जवळपास म्हणजे त्याचं प्रमाण 4 पटीपेक्षा जास्त या ठिकाणी यावर्षी वाढलं आणि या जिल्ह्यातले स्थानिक लोक वाहन कर्जासाठी सुद्धा जिल्हा बँकेला या आत्तापासून प्राधान्य द्यायला लागलेत. कारण आम्ही त्याच्यामध्ये काही योजना सुरू केल्या, त्यांना चांगली सेवा देण्याची भूमिका त्यानिमित्ताने घेतली आहे. आज सोलारसारख्या योजना असतील, किंवा त्याच्यासाठी छोटे शैक्षणिक कर्ज असेल, यासारख्या योजनांमध्ये सुद्धा स्थानिक लोक जिल्हा बँकेला आता प्राधान्य द्यायला लागलेत आणि जिल्हा बँकेकडनं कर्ज घेऊन त्या ठिकाणी आपली वाटचाल करायला लागलेत आणि त्यामुळे आपल्याला कर्ज व्यवहार वाढवण्यासाठी जी मदत होते ती त्या सगळ्या माध्यमातून व्हायला लागलेली आहे. नाही, मी आचारसंहिता संपल्यानंतर या संदर्भात आम्ही विस्तृतपणे एक प्रेस घेऊन सगळ्यांना त्या संदर्भात माहिती देणार आहोत. परंतु शेवटी जिल्हा बँक ही जिल्हावासियांची बँक आहे आणि त्यामुळे त्याच्या माध्यमातून ज्या ज्या काही सहकार्य इथल्या स्थानिक लोकांना करता येईल किंवा या जिल्हा बँकेच्या प्रगतीसाठी ज्या काही सेवा सुविधा आपल्याला ग्राहकाला दिल्या पाहिजेत त्या सगळ्या सेवा सुविधा देण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत आणि तशा पद्धतीचं नियोजनबद्ध कामसुद्धा आम्ही आता याच्या पूर्वीपासून सुरू केलं आहे आणि त्याचेच रिझल्ट म्हणून आज आपण एवढी मोठी उलाढाल किंवा एवढा जो मोठा टप्पा आपण गाठतो आहोत त्याचं कारण ते आहे. त्या संदर्भातलं जे ऑफिशियल बैठका आहेत किंवा त्याचं ॲग्रीमेंट असेल किंवा बाकी काही गोष्टी आहेत त्याचं काम चालू आहे बॅकअपमध्ये. ते आता प्रत्यक्षात ते सुद्धा काम आता अस्तित्व म्हणजे काम करायला आम्ही सुरुवात करू साधारण जूनच्या नंतर. नाही, अशा प्रकारच्या माहितीमुळे किंवा कार्यवाहीमुळे काही बँकेच्या व्यवहारांवर परिणाम होण्याचा प्रश्न येत नाही. परंतु आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी यांनी केलेल्या सूचनेनुसार आमच्याकडे होणाऱ्या प्रत्येक ट्रान्झॅक्शन म्हणजे त्यांच्या सूचनेनुसार जी ट्रान्झॅक्शन त्याच्यामध्ये रिफ्लेक्ट होतात त्याची सगळ्याची माहिती रोजच्या रोज देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि तशी शासन स्तरावरनं त्याचं पोर्टल पण आहे, ॲप आहे, त्या ॲपच्या माध्यमातून आम्हाला ती तशी माहिती त्यांना रोजच्या रोज द्यावी लागते. आणि आत्तापर्यंत तरी म्हणजे आचारसंहिता लागल्यापासून आत्तापर्यंत तरी असा कुठल्या प्रकारचा संशयास्पद ट्रान्झॅक्शन त्या ठिकाणी आयडेंटिफाय आत्तापर्यंत झालेलं नाही आहे आमच्याकडे. या 2 आर्थिक वर्षामध्ये आम्ही माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही काम केलं ते काम आज प्रत्यक्षात कागदावर दिसतंय. उलाढाल ज्या ठिकाणी 4000 कोटीवर होती ती जवळपास 1500 कोटीपेक्षा जास्त रकमेने ही उलाढाल वाढली. ना डिपॉझिटच्या बाबतीमध्ये सुद्धा जिथे आम्ही 2100 कोटीपर्यंत डिपॉझिट होती ती आता 3000चा टप्पा आपण गाठत आलो आहे. आणि त्याचं वाढीचं प्रमाण जर बघितलात तर जिथे इतकी वर्ष एवढी उलाढाल किंवा वाढ होण्यासाठी लागली तर त्या 2 वर्षातलं वाढीचं प्रमाण बघितलात तर हे अत्यंत वेगात वाढ झालेली आहे. आणि ही वाढ करत असताना आम्ही सामान्य माणसाला किंवा सामान्य शेतकऱ्याला, या जिल्ह्यातल्या सामान्यातल्या किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, सामान्य व्यापारी असेल, या सगळ्यांना केंद्रबिंदू बांधून विद्यार्थ्यापासून सगळेच घटक त्यांना केंद्रबिंदू बांधून ज्या पद्धतीने आम्ही काम केलं आहे आणि त्याचा एक समाधान असं वाटतं की आज आमचा ग्राहक वर्ग वाढत चालला आहे. आज नवीन ग्राहक आमच्याबरोबर जोडला जातो आहे, नवीन प्रकारचा ग्राहक जोडला जातो आहे आणि त्यामुळे सगळ्याच क्षेत्रातली लोकं जिल्हा बँकेला आपलंसं करतायत याचं आम्हाला समाधान वाटतं आहे आणि त्याच्यामुळे आमचा उलाढाल वाढायला ही सगळ्यात चांगली मदत होते. आणि त्यामुळे एक चांगलं वाटतं की आम्ही 2 वर्षात जे काही काम केलं आहे ते खालीपर्यंत जातं आहे आणि आज डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जे काम सुरू केलं त्याचे रिझल्ट इतके चांगले यायला लागले आहेत की आज महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्हा बँकांचे प्रतिनिधी या ठिकाणी सिंधुदुर्ग बँकेकडे व्हिजिट करतायत. आमच्या सगळ्या या वर्ष दीड वर्षामध्ये जे काही आम्ही अंमलबजावणी डिजिटल बँकिंगच्या बाबतीत केली आहे त्याची माहिती घेत आहेत आणि ती आपल्या जिल्हा बँकांकडे अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करतायत, याचं आम्हाला समाधान आहे. आणि चाकोरीबद्ध कामाच्या पलीकडे जाऊन एक चांगलं काम उभं करण्याचा जो प्रयत्न सुरू केला आहे त्याचे रिझल्ट आज दिसायला लागलेले आहेत. नजीकच्या काळामध्ये ते खूप चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतील याची आम्हाला खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.